जया तैसा विठ्ठला, भक्ता राखे पायापासे, दुर्जनासे संहारे. तर महाराज काय सांगतात? तर सार्वभौम आत्म्याचे प्रवाह ते जास्त असतात, म्हणजे संपत्ती आणि दया, संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आले एका ठाया, तेथे जाण धनंजया अंश माझा. ही माझी विभूती आहे, म्हणजे अवतार आहे असे म्हणतात. हा अंश कमी झाला की काय होते? सातवे अवतारी आपण झाला श्रीराम, सातवे अवतारी आपण झाला श्रीराम, व दोनिया रावणा दिले राज्य बिभीषणा. पहा, सातवे अवतार आपण श्रीराम झाले. अयोध्येमध्ये राम जन्माला आले. रावणाच्या ताब्यात नाशिक हा नाका होता. रामालाही चमत्कार करून दाखविता आला नाही आणि चमत्कार हा होतच नसतो. रामाने विभीषणाला फितूर केले, सर्व सैन्याधिपती फितूर केले. लंकेत सर्व सामुग्री होती, विमाने होती, मोटारी होत्या, बंदुका होत्या, तोफे वगैरे होत्या. त्यांना ती शक्ती म्हणत असत. त्या काळी ती शक्ती होती. श्रीराम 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 श्रीराम. पण त्याला हे शक्ती असे म्हणत होत. आणि फितूर हा लहान संसाराती केला की तो बिघडतो, तो संसार बिघडतो. तसा हा रावणाचा एक संसार बिघडला. कशाने? तर फितुरी ते सीतेनेच बिघडला. न बोलावे वर्म, न बोलावे वर्म, जगी असू द्यावा भ्रम. काही असे गुह्य दाबून ठेवावे लागते, काही गोष्टी समयाला धरून बोलाव्या लागतात. समय जाना समय जाना, समय जाना समय जाना,
समय जाना समय जाना,
म्हणून अशा काही गोष्टी दाबून ठेवाव्या लागतात, कारण समय जाना समय जाना भलते वेळे भलते नाना. जसा समय पडेल तसे वागावे. यांना अवतार का म्हणायचे? मनुष्य शक्तीचे पलीकडील ती शक्ती कमावली होती. कृष्ण म्हणतात, इदं विवस्वते योग प्रोक्तमां यां व्ययं विवस्वानवे प्राप्तो मुने इक्ष्वाकुरे ब्रवीतम. हा योग राम, कृष्ण, मनु, इक्ष्वाकू वगैरे आचरण केला होता. बाहेरचे कर्म कसे आहे? सदृशम चेष्ट स्वायाम प्रकृती ज्ञान भानपी प्रकृती यांती भूतानी निग्रहांती दर्शनी. तर ज्ञात्यालाही अन्य लोकांसारखे आचरण केले पाहिजे, कारण ज्ञानोबा तुकाराम.